भारावून जातात. ज्याच्या वक्तृत्वाची ख्याती ही संबंध महाराष्ट्रभर पसरली, असा हा आम्हाला विद्यामंदिराला लाभलेलं रत्न चिरंजीव Shravan Arsul या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाबद्दल आपलं विचार मनोगत व्यक्त करत आहे. सर्वांनी सुरुवातीला त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास, रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास. हसत हसत स्वीकारली कित्येकांनी मृत्यूची फास, हसत हसत स्वीकारली कित्येकांनी मृत्यूची फास. इंग्रजांना लढले अन्यायाशी झगडले, इंग्रजांना लढले अन्यायाशी झगडले, स्वातंत्र्य प्राप्तीसाठी ते धारातीर्थी पडले, स्वातंत्र्य प्राप्तीसाठी ते धारातीर्थी पडले. त्यांच्या पुण्याईने आज हा स्वातंत्र्य दिन उगवला, त्यांच्या पुण्याईने आज हा स्वातंत्र्य दिन उगवला. आजच्या दिनी स्मरू त्या थोर वीरांना, आजच्या दिनी स्मरू त्या थोर वीरांना. प्रिय शिक्षक, पालक आणि मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या देशातील अनेक नेत्यांनी, वीरांनी आणि सामान्य लोकांनी फार कष्ट घेतले, त्याग केला आणि आपल्या भारतीय स्वातंत्र्याच्या स्वप्नाला साकार केले. साने गुरुजींनी या वैभवशाली भारताचे स्वप्न पाहिले आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्राण वेचले आणि हे स्वप्न शब्दात गुंफले आणि सूर उमटले, बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. भारताला बलशाही करण्यासाठी गरज आहे ती प्रखर राष्ट्रनिष्ठेची. एखाद्या परकीय एखाद्या परकीय देशाविरुद्ध भारतीय क्रिकेट टीमने विजय संपन्न केला तर आपण केवढा जल्लोष करतो, तोच आनंद आपण फटाके उडवून धूमधडाक्यात साजरा करतो. एका दिवसाच्या पराक्रमाने आपण एवढे भारावून जातो, मग ज्यांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केले, पिढ्यानपिढ्या आपली मुस्कटदाबी केली, त्याच्यावर स्वातंत्र्य मिळवण्याचा दिवस हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी किती आनंदाने साजरा झाला असेल. नुसती कल्पना देखील अंगावर रोमांच उभं करते. तसं पाहिलं तर अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी दोन बलदंड हाता इतकीच प्रबळ इच्छाशक्तीची गरज असते. इंग्रजांच्या अत्याचाराने समाजमने पिचली होती, दुभंगली होती. निराशेच्या गतीत सापडलेल्या माणसांच्या मनातले देशप्रेम सुप्त अवस्थेत होते. ते जागे करायचे कार्य लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, ने-, नेता सुभाषचंद्र बोस अशा ज्या देशभक्तांनी केले, त्यांच्या त्यागातून, त्यांच्या शौर्यातून हा भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास निर्माण झाला. हा इतिहास आमच्या एकतेचा आहे, राष्ट्रनिष्ठेचा आहे. राष्ट्रप्रेमाची भावना राष्ट्राच्या प्रगतीला प्रेरक ठरते. अत्यंत केविलवाण्या अवस्थेतून जपान सारख्या छोट्या राष्ट्राने नेत्रदीपक प्रगती केली, अर्थात यामागे राष्ट्रप्रेमच आहे. मित्रांनो, आपल्याकडे स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास शिकवला जातो, परंतु बिंबविला जात नाही. मुले परीक्षेतील गुणवत्तेसाठी शिकतात आणि शिक्षक पोटासाठी शिकवतात, अशी परिस्थिती जेथे असते तेथे जीवनातल्या लढाईचा पराभव होतो. मग कसे निर्माण होणार नेताजी महात्माजी? मग कसे निर्माण होणार नेताजी महात्माजी? इतिहासाच्या पानावरचे राष्ट्रप्रेम विद्यार्थ्याच्या मनावर प्रामाणिकपणे बिंबविले गेले तरच या देशभक्तांची नावे वारसदार म्हणून निर्माण होतील. आता त्याची लढाई इंग्रजांची नसेल तर त्याला स्वकीयांविरुद्ध लढावे लागेल. ज्या की गैर आहे, भ्रष्ट आहे, त्यांविरुद्ध झुंज द्यावी लागेल. जो देश आपला इतिहास विसरतो त्याला त्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची शिक्षा मिळते. चला तर मग आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याची कदर करूया. आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याची कदर करूया. त्या थोर नेत्यांचे आभार मानूया आणि आपल्या भारत देशाचे नाव मोठे करायचे काम करूया. आपल्या भारत देशाचे नाव मोठे करायचे काम करूया. शेवटी जाता जाता या विचार मंचाची रजा घेताना एवढेच म्हणू इच्छितो, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांची पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांची पहा जरा. आपण व्हावे त्यांच्या समान हाच सापडे बोध खरा. आपण व्हावे त्यांच्या समान हाच सापडे बोध खरा. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
खूप छान. यानंतर ज्या विद्यार्थ्याला आपण आवर्जून या ठिकाणी.